SURYA WARTA NEWS.
बोलले मामा.
फुकटच्या पाण्यानं गाण गाण धुतून तू तुला एकदा सांगतो ना मग तुझी काय बोलायची गरज आहे मग?
माफी भी मैंने बोला, माफी बोला नहीं मैंने, माफी बोला नहीं ना मैंने.
तुझी काय बोलायची गरज आहे बहीण?
अरे भाऊ, कोणी मुत नाही इथं, कोणी मुत नाही येऊन असं.
अरे तू ह्या आईचं रान आहे का मग इथं?
अरे माहित राहणार म्हणजे.
मग
हो, जाऊन द्या साहेब, जाऊन द्या, जाऊन द्या, चालू राहतं.
मुंडे साहेब जाऊ दे, चला.
अरे मला शुगर आहे, मला माहिती, चहा पित नाही मी, माहिती काय?
हो ना, चहा नाही पेते, जाऊ द्या.
चालू.
चांगला राम राम झाला ना आपला.
ते अंधारात ओळखून नाही आलं.
तुम्हाला ओळखीत येते, तुम्ही त्याला ओळखी ना त्याला.
अरे को- भाऊ, ऐकून घ्या, मी तुम्हाला वाईट बोललोच नाही काही.
हा
तुम्हाला ओळखीत मामा ते, म्हणून म्हणले कोण आहे कोण
काय मला
मी वाईट वाईट बोललोच नाही मी तुम्हाला.
आहे.
तू इथं कशाला मुताला म्हणला?
हा, अरे तो बरोबर आहे ना, मैंने सोचा रिक्षावाला आहे
अरे
अरे
रिक्षा.
बहीण इथं मुत तिथं
मोठं
कोणता?
तेव्हा तू ही काय माई कुठं
मोठं जे होते.
कोण?
कोणाच्या कोणा खाली गेली का?
हो, जाऊन द्या,
मी काय लक्ष देऊ? मी समोर मुतला म्हणून बोललो भैया मी.
हा
अरे मुंडे साहेब चला.
जाऊन द्या.
तिच्या आईच्या भाकात बोला घातला याच्यात आणि.
होंगा पुलिस वाला भैया, मेरे को कुछ लेन देन नहीं. मैं मैं फक्त बोललो मी.
हे मामा जाऊ जाऊ द्या हो.
नहीं नहीं, वो गाड़ी का ड्रेस वैसा लगाऊंगा.
मेरे को लगा ड्रायव्हर आहे एखादा उतरा रिक्षावाल्या. येऊन द्या इकडे कोणी मला मी बोलतो ना डायरेक्ट.
तुमची तुम्हाला ओळखतो तो. तुम्ही हा हा करायला तर तुम्ही
काय राय करायचं भैया, मी काय घेऊन खाल्लेलं कोण आता?
ते काय म्हणले तुम्हाला दररोज ओळखतो. ह्याच्या पुढे आता तुमची ओळख आहे तर
काय आपला काय आपलं आपण सर्व सामान्य माणसं होय राजू?
अरे मला काय वाटलं रिक्षा, मेरे को लगा श्रीराम रिक्षावाला उतरा एखादा.
काय करायचं? मला तेच वाटलं, ते ते दिसून नाही आले ते.
हा हा
काय आपलं काय करते त्याच्यावर नाही का?
काय करायचं आपल्याला? कोणी कुठं मुतू काय करू, आपलं काय घेणं नाही.
अरे पण ते त्याला काय वाटलं, रिक्षावाला वाटलं ते म्हणून
हम्म.
हा
बोलला ते दुसऱ्या.
हा हा बस बस बस.
तुम्हाला ते ओळखतेच म्हणले आता अजून काय काय पाहिजे?
आमची डोक्याची मजाक चालू, त्याला म्हणलं इकडे ते म्हणतो इकडे.
नाही, ते ड्रेस सेम राहतो ना रिक्षावाल्याला.
मला काय घेणं पडलं होतं कोणी मुतू या ना मुतू, मला वाटलं रिक्षावाला मुतू लागला का नाही एखादं.
ते झालं, ते जाऊ दे.
ते काय ह्यांना ओळखतोय मी आता, अजून काय पाहिजे?
तेरे को अच्छा मालूम है, मैं पहचानता भाई तेरे को. मैंने क्या सोचा रिक्शा वाला मुतरा बोल के वहाँ पे.
तुला मी एवढंच सांगितलं की मी पोलीसवाला आहे. तू तेरे को पोलीस स्टेशन दिखता नाही का? मग तू काय पोलीस स्टेशनचा बाप आहे का इथला?
कोणता कोणता? अरे अरे अरे,
मुंडे साहेब परत
तुला
ये ये
आले
मी असं करून दाखवलं
फालतू बात, तुम फालतू बात कर रहे यार भाई तुम.
मग शांत
अरे ये ये देखो वर्दी कौन सी पहने वाली ऊपर से, और मैं क्या सोचूंगा
या पिटू.
ऊपरचे तरी माप नाही.
हाँ ये फालतू बात मत करो हा.
हो, जाऊन द्या, जाऊन द्या.
तुला एकच सांगतो, तुला मी पोलीस सांगितलं
ऐकून घ्या, ऐकून घ्या, बोला तुम्ही कोणाला बोलायचं बोलून घ्या. मी इथंच आहे. मी फक्त तुम्ही मुत होते म्हणून बोललो मी तिथं रोडावर मुत.
आणि तुला पोलीस सांग पोलीस सांगून होतो म्हणतो चल बरं पोलीस स्टेशन मध्ये, पोलीस स्टेशन मध्ये चल बरं.
कोणता? अरे बापरे, कोणता?
मुंडे साहेब ऐका ना, आपण उद्या बोलू ना, तुम्ही ऐका ना.
अरे कशाला उगा तुम्ही रिकामा बोलू लागले हो.
हो, जाऊन द्या ना.
बरं मामा एक मिनिट एक मिनिट, मिठी बात मिठी बात एक मिनिट, एक गोड
हो ना, मला आलं लक्षात. हो ना, मी होतो ना इथंच होतो ना, मग
ये गलत बात है भैया,
एक मिनिट
मी पाहिलं तुम्हाला क्रॉस करताना.
ये गलत बात है.
एक मिनिट एक मिनिट एक मिनिट आता गोड बात बोलू. संतोष भाऊ ऐका एकच मिनिट, फक्त गोड बात हा, गोड बात,
हं.
हा
विरोध नाही. मामा तुम्हाला लेकर मला लेकर, फक्त शपथ घेऊन सांगा मी चहा पितो का?
नाही येत ना तुम्ही.
कशामुळं?
शुगर आहे मला माहिती आहे ना, सगळे आहे.
मला लघवी सहन होत नाही. ऐका, तुम्हाला चटी दाखवू का आता किती ओली झाली?
अरे माहिती आहे ना आम्हाला.
अरे तुम्ही मुतू कुठं लागले भाऊ रिक्षापाशी?
अरे तुझ्या का बापाचं पोलीस स्टेशन आहे का मग?
मला कोणाचा बापाचा पोलीस गोष्ट नाही.
आता रिक्षा पैसे नाही कोणापाशी मुतायचं?
हे बघा, बापाचा यायचं काढू नका बरं का तुम्ही.
तुम्ही ऐका मोठे साहेब, तुम्ही कावर टाइम देऊ
हा काय बोलायचं?
आणखी ऐकून घ्या, बापाचा यायचं काढू नका.
राहिले
मी काय म्हणलं, विचार केला मी रिक्षावाला आहे म्हणून, याच्यामुळे बोललो होतो तुम्हाला मी.
तुम्ही यार, तुम्ही परत
रिक्षा नाही, मी सांगितलं मी पोलीसवाला आहे. तू काय म्हणे मग?
अरे दादा, हा कोणता बापाचं म्हणलो मी?
तुझ्या का बापाचं पोलीस स्टेशन आहे का म्हणे? हा म्हणे एक मिनिट.
अरे नाही, नाही, चला तुम्ही.
हो.
काय मला हे काय मला
समजा तू सांग, बापाचं म्हणलो
तसं नाही म्हणलं
हे?
मी.
ते, नाही तसं नाही
नाही नाही नाही,
अरे तुम क्या महाकाल बिकाल है क्या?
म्हणलं.
ऐका द्या ना, गलत फहमी झाली असं.
त्याला नाही यार.
मामा, संतोष मामा, त्याला व्यवस्थित सांगा.
बाबा चला ना यार.
रुया रुया नाही होऊन देऊन अभी अरे
त्याला बाथरूम सफाईला सोड थोडं.
अरे बाबा
मला का कामच नाही करायचं इथं.
अरे तुम्ही जाणार यार, तुम्ही गौतम हे यार रिकामं काम.
मला कामच नाही करायचं इथं.
तुला भांडणं करायची का मग इकडे रिकामी?
भांडण पण नाही करायचं मला, काम पण नाही करायचं इथं.
अरे ते नोकरीला येतो, सरकारी नोकरीला, सरकारी नोकरीला येते ती.
भांडण पण नाही करायचं, काम नाही करायचं मला. बोला. हाँ, मैं भी सरकारी नौकर पे भैया.
तू बसना, तू बसना यार.
अरे काम करने की बात कर रहा, मैंने कुछ बोला नहीं भाई उसको.
गप नाही यार तू. जाऊन यार पाच मिनिटं.
असे लोक भाईच्या तोंडावर मधून जातात ना पोलीसवाल्यांच्या इथं.
जाऊन दे ना यार, थांब ना.
त्या भारतात शेडेल ना काल इथं इथं मुत होतो इथं चिठी खाली तिकडे बोला सोडून कुठं समोर रोडावर.
छोड़ना यार भाई, छोड़ना यार तू.
छोड पकड करने का.
अरे मैंने पागल को गाली दिया रे भाई कल इधर उधर मुंडा करे भाई. हाँ, माँ बहन सबको है ना भाई.
झालं ते जाऊन दे.
चल ना, जाऊन द्या हो साहेब, जाऊन द्या.
बोंडे साहेब जाऊन दे ना हो तुम्ही.
मिसअंडरस्टँड झालं, जाऊन द्या.
झालं जाऊन दे ना. तो आला.
मैंने बोल दिया भाई, मैंने सोचा रिक्शा वाला बोल के मैंने वो बोल
हा,
आव ना.
के बोला. अरे मैं क्या पहचानता नहीं क्या आदमी को वो?
ते आंध्र आंध्र.
बाद में मैंने देखा अरे अपना आदमी बोल के वो फिर भी वो बोल रहा बाप का पोलीस स्टेशन है क्या, माँ का पोलीस स्टेशन है क्या?
हा ते काय झालं तर आवाज आवाज
अरे क्या कर रहे?
अरे भाऊ, तू ऐक ना, तुला एक सांगू का?
अरे भाऊ आम्हाला काय करायचंय आता तुमचंच आहे भाऊ सारं, तुमचंच सगळं ते.
एक मिनिट, तुला एक गोडी मिठी बात बोलतो.
जाऊन द्या,
तू रोज तुला मी विचारतो भाऊ, तू या गाडीचा कलर जाईन, तू पाण्यानं गाडी धुतो, मग पेल्यानंतर असं बोलायचं नाही.
हा अरे भाऊ मला सगळं माहिती आहे ना दादा, मी नंतर बघितलं होतं मला. अरे मी थोडी पेलवले भाऊ.
कोण पेलेलं आहे मग?
बापा भाऊ
हा,
बर
कोणी कोणी अरे जाऊन दे रे.
जाऊन द्या.
आ, तुम्हाला हाताला दौडून ओढून येतो कधी?
तुमच्याकडे काय गाडी आहे का?
बरं ठीक आहे. अरे काय होणार आहे बरं सांग बरं पोलिसाचं
आहे का?
काहीच होत काहीच काहीच होत नाही, काहीच होत.
काय हो- हा?